बहुजन सौरभ, बहुजनांच्या सामाजिक व सांस्कृतिक चळवळीचे मुखपत्र.
नमस्कार, जय भीम. DAINIK BAHUJAN SAURABHच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस. चला बघूया आपण देश विदेशातील महत्त्वाच्या घडामोडीकडे. आज गडकरीचा एक मोठं बयान आलं की मला आणि की मी जात आणि धर्माच्या पलीकडे आहे वगैरे वगैरे वगैरे. काय नाही, सर्व बनवाबनवीची उत्तरं असतात. सर्व बेनिफिशरी आर एस एस आहे, मुख मुखवटा नरेंद्र मोदी आहे आणि या सर्व याच्यामधला हा सर्व खेळाखेळ असते. परंतु बोलण्याची हिंमत नाही. आता हिंमत नाही म्हणतायत की की त्याच्यातले भागीदार आहेत. जेव्हा भागीदार असतो माणूस तर तेव्हा बोलत नाही. अशा पद्धतीची सर्व खेळा बनवाबनवी आहे. आणि पेपर मीडियावाल्यांना असं वाटतं की आर एस एस आणि बी जे पी हे वेगळे पक्ष आहेत, ते काही नाही, त्यांचा हा मुखवटा घालणारे लोक आहेत. परंतु एक गोष्ट मात्र सत्य आहे की हा जो वर्ग त्यांच्यासोबत जोडलेला आहे तो फार ॲम्बिशियस वर्ग आहे, अत्यंत जेलसी. इव्हन त्यांचा इतिहासच असा राहिलेला आहे की त्यांनी आपल्या छोट्या छोट्या गोष्टीसाठी त्याग हा त्यांच्यात नाही. मग भावाभावामध्ये काय असो, एक एक पैशाचा हिशोब घेतल्याशिवाय ते राहत नाही आणि अत्यंत क्रूर ह्यांचा इतिहास राहिलेला आहे. त्याच्यामुळे असं सांगणं फार अवघड आहे की कोण कोणाचा मित्र आहे आणि कोण कोणाचा. जोपर्यंत सर्वांना एका दुसऱ्याला बेनिफिट मिळत असतो तोपर्यंत सर्व काही व्यवस्थित चालत असते. आज दिल्लीमध्ये का कालची बा बाब आझाद चंद्रशेखर आझाद यांनी जे महाबोधी विहाराच्या संबंधामध्ये पार्लमेंटमध्ये जो प्रश्न उपस्थित केला तो अत्यंत महत्त्वाचा होता. तुम्हाला सर्व लोकांना माहिती आहे की महाबी महाविहार बोधी बोधगयेत आज ज्या पद्धतीचं आंदोलन सुरू आहे त्यांना तिथे माहिती आहे की हिंदूंचं तिथे साम्राज्य आहे आणि सर्व बौद्ध स्थानावरती त्यांनी हडपून टाकलेलं आहे आणि वाटेल त्या पद्धतीने तिथे पुन्हा अजून अंधश्रद्धा पसरवण्याचं काम करत असतात. त्याच्यासाठी संपूर्ण भारतात, भारतातच नव्हे तर संपूर्ण जगामध्ये आज त्याचं प्रोसेशन सुरू आहे. तिथे बोधगया इथे मोठं एक प्रदर्शन झालं, सुरू आहे. रोज जगातले सर्व लोक तिथे येऊन आपली हजेरी लावत आहे. अशा पद्धतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. एक बंधूंनो, वाचता वाचता एक लक्षात आलं की ग्रीक थ्री ग्रीक थ्री म्हणून एक मोठा पॉप्युलर आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा एक बनवलेला आहे एलन मस्कनी. ह्याच्यात काय, हा असा सॉफ्टवेअर आहे की जर तुम्हाला कोणाची एखादीची बातमी आली किंवा एखाद्याच्याबद्दल माहिती पाहिजे असेल, एखाद्या आर एस एसबद्दल म्हणा किंवा एखाद्या कलेक्टरच्या बद्दल म्हणा किंवा कुठल्याही प्लॅनिंगच्या बाबतीमध्ये, तर तो तो सातत्यानं तो तुम्हाला खरी माहिती देतो, सांगतो. त्याचे अनेक त्यांनी सांगितलेले की रा राहुल गांधीच्या बाबतीत असो की सोनिया गांधीच्या बाबतीमध्ये ती शाळेमध्ये कोणत्या होती, काय काय केलं वगैरे वगैरे, सर्वच्या सर्व गोष्टी तुम्हाला ते सांगणारा खराखुरा आहे. त्याच्यामुळे एक मोठा फरक असा पडेल की जेव्हा कधी गोदी मीडिया म्हणा किंवा बी जे पीचे मोठे सेल्स आहेत, जे लोक सातत्यानं झूट आणि खोटं पसरवतात त्याच्यासाठी तुम्हाला तिथे जाऊन तपासता येईल आणि तपासून तुम्हाला कळेल की एक्झॅक्टली काय आहे. तो एलन मस्क हा माहिती नाही, याच्यामुळे बी जे पीला फार मोठं नुकसान होईल असा अंदाज आहे. एलन मस्क आणि डोनाल्ड ट्रम्प हे का आर एस एसच्या मागे लागलेले आहे हे काय अजूनपर्यंत कळलेलं नाही, परंतु ज्या पद्धतीने हे सर्व का सर्व सुरू आहे त्याच्यामुळे निश्चितच एक बी जे पीला मोठा धोका असण्याची एक भीती वाटते. दुसरीकडे तुम्हाला माहिती असेल की अडाणीला वॉरंट निघालेले आहेत, वा वॉरंट नाही तो एक त्या समन्स होते, परंतु ते रिसीव्ह झाले, त्याच्यात त्या पर्टिक्युलर डेटला त्यांना हजर राहायचं आहे. समजा जर ते हजर राहिलेले नाही त्या कोर्टामध्ये तर ते निश्चितच त्यांना वॉरंट निघते निघेल आणि वॉरंट निघाल्यानंतर मग पकड वॉरंट निघेल आणि अशा पद्धतीने त्यांना अटक होईल. समजा जर तशी अटक झाली तर पार्लमेंटमध्ये आज ज्या अर्थानं पार्लमेंट संपूर्ण अडाणी चालवत असते, त्यांचे सर्व तो जो म्हणतो तेथेच लोक निवडून येत असतात, अशा पद्धतीचा आमचा हा देश चाललेला आहे. निश्चितच त्याच्यामुळे अडाणी आणि बी जे पीला मोठा धक्का बसण्याची शक्यता वर्तवता येते. अशा रीतीने हा पुन्हा एक साऊथमधली एक मोठी बातमी आज पुन्हा सर्वांना पाहायला मिळाली की स्टालिन यांनी बावीस तारखेला एक मोठी सभा घेतलेली आहे, कारण त्याच्यानंतर अनेक वर्षांनंतर सेवन्टी वनच्या नंतर पुन्हा पुनर्रचना पूर्ण वेगवेगळ्या एम पीची आणि रिजन वाईज एरियाचा हा मोठा एक प्रश्न निर्माण झालेला आहे. त्याच्यामुळे पुन्हा पुनर्रचना बी जे पी करेल आणि त्याच्यामध्ये जास्तीत जास्त सीट ते यू पीमध्ये घेऊन जातील आणि याला आंध्र प्रदेश किंवा साऊथ बेल्टला कमी सीटा मिळतील अशा पद्धतीची ती बातमी आहे. त्याच्यामुळे संपूर्ण साऊथचे सर्व स्टेट एकत्रित होऊन पुन्हा दिल्लीच्या दिल्लीवरती अटॅक करताना दिसत आहे. त्याच्यामुळे चंद्राबाबू नायडूची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे आणि चंद्राबाबू नायडू आणि स्टॅलियनच्या मीटिंगमध्ये येण्यासाठी त्यांनी होकार दिलेला आहे. त्याच्यामुळे निश्चितच काहीतरी मोठा होण्याची शक्यता वर्तवता येते. चला बघूया आपण दैनिक बहुजन सौरभचा आज का थोडासा आढावा घेऊया. आज दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस मतदान मतदान ओळखपत्र आधार जोडणीच्या मुद्द्यासंदर्भात महत्त्वाची एक बैठक झालेली आहे दिल्ली इथे. ज्या पद्धतीने राहुल गांधींनी सर्व याची मागणी केलेली आहे विरोधी पक्षनेते म्हणून की आम्हाला हे double double Aadhaar card number of लोकांना कसे काय देता देता येतील हा दिल्या गेलेले आहे आणि त्याच्यामध्ये अनेक बोगस मतदानाच्या याद्या यांच्याकडे पाठवण्यात आलेल्या आहे चीफ इलेक्शन कमिशनला, पण त्याच्यावरती मात्र सर्व लोक गप्प बसलेले आहेत. परंतु त्यांना असं वाटायला लागलं की आता हे जर प्रकरण जास्त चिघळलं तर त्याचे परिणाम मात्र फार वाईट होऊ शकतात. त्याच्यामुळे नवीन ज्ञानेश कुमार हे मात्र थोडे सतर्क झालेले आहेत. त्यांना असं वाटत असेल बहुधा की बाबा मी या भानगडीत कशाला पडलो, समजा जर मला जर जेलमध्ये जर झाली तर माझा उर्वरित आयुष्य जे आहे ते सर्वच्या सर्व बर्बाद होईल. त्याच्यामुळे शक्यता आहे की बऱ्याच गोष्टी त्या करत नसतील, इच्छा असूनही करत नसतील. मतदारसंघ पुनर्रचना पंचवीस वर्ष पुढे ढकलली गेली होती त्यावेळेस एकोणीसशे एकाहत्तर एक ते एकाहत्तरपर्यंत तर ते पुन्हा त्यांची अशी इच्छा आहे की हे सर्वच्या सर्व ॲज it is होतं त्याच्यात करावं. त्याच्यामुळे अनेक लोकांना त्याचा प्रॉब्लेम होणार आहे. मध्य प्रदेशातील ग्वाल्हेर येथे रुग्णालयात भीषण आग झाल्याची बातमी आहे. भोपाळची बातमी, भोपाळची आज पुन्हा आयुष्यमती त्याच्या बाजूची महाबोधी महाविकास मुक्ती आंदोलनाचे समर्थनार्थ भीम चौकात धरणे आंदोलन तिथेच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचे आंदोलनं सुरू आहेत आणि सातत्यानं सुरू आहेत. त्याच्यामुळे निश्चितच तो त्याचा इम्पॅक्ट होईल. आयुष्यमती शीला वसंत डोंगरे यांच्या वाढदिवसानंतर अनेक अनेक शुभेच्छा. आम्ही सुद्धा त्यांच्या परिवारात शुभेच्छा देतो. Doctor Babasaheb Ambedkar National Association for Engineering यांची महाड क्रांती परिषद नागपूर इथे दोन दिवसाची एक मोठी मोठं आयोजन करण्यात आलेलं आहे. महाबोधी विहार मुक्ती आंदोलन चलो दीक्षाभूमी चला दि चलो दीक्षाभूमी चलो दीक्षाभूमी अशा रीतीने एक मोठा मोर्चा निघणार आहे दीक्षाभूमी ते संविधान चौक. आणि त्याच्यामध्ये सर्वांना आवाहन करण्यात आलं की तुम्ही पांढरे शुभ्र वस्त्र घालून या, जेणेकरून लोकांना काहीतरी त्याच्यात सिरियसनेस वाटलं पाहिजे. परिवर्तनाचा प्रारंभ ज्या अर्थी ते भा भाजपला आणि ज्या राहुल गांधींनी चेस करणं सुरू केलेलं आहे तेव्हापासून मात्र आणि आणि ज्या पद्धतीने त्यांनी सांगितलं की स्लीपर सेल काँग्रेसमध्ये मोठ्या प्रमाणात बी जे पीचे आहेत आणि त्याच्यामुळे अनेक लोक जे आतून काहीतरी काम करत होतं त्यांचं मनोबळ हाल डावलेल आणि त्यांना असं वाटेल की आम्ही इकडचे नाही तिकडचे राहणार नाही. त्याच्यामुळे ते निश्चितच काही ना काहीतरी मोठ्या प्रमाणात फरक पडण्याची शक्यता आहे. त्या या या गोष्टीवरती तिथे एक आजचा अग्रलेख आहे. आत्मविश्वास विश्वासानेच व्यक्तिमत्वाला व्यक्तिम व्यक्तिमत्वाचा तेज मिळते. तुम्हाला आत्मविश्वास जर नसेल तर तुम्हाला काहीच करता येत नाही. बुद्धविहार अधिवेशनाची शृंखला ला लाभदायक आहे. आज ज्या पद्धतीने बुद्धविहारामध्ये जे जे सर्व कनेक्टेड लोक आहेत आणि फॉर्च्युनेटली फार चांगले आहे की आपल्या सर्व जास्तीत जास्त बुद्धविहारामध्ये त्यांच्यात आपले अभ्यासिका आहेत, त्याच्यामुळे निश्चितच आपल्या लोकांना त्याचा फार मोठा फायदा होत आहे. आज याच्यावरती आधारित अशोक सरस्वती बोधी यांचा हा लेख अत्यंत वाचनीय आहे. छत्रपती शिवरायांचे रयतेचे राज्य आणि अनधिकृत लूट घरे लुटण्याचा गावठाण प्रश्न याच्यावरती आज आमचे राजाराम पाटील यांचा हा लेख आजच्या परिस्थितीत आणि तेव्हाच्या परिस्थितीमध्ये काय काय फरक होता याच्यावरती एक चांगला असा लेख. पुन्हा त्याच्या शेजारी खालीच आर एस एसचा भाज आर एस एस भाजपला पर्याय आणि काँग्रेस याच्यावरती आज आमचे नागेश भाऊ चौधरी यांचा हा लेख अत्यंत बोलका आहे. अनेक वर्षापासून ते आर एस एसवरती हमला करतायत आणि सातत्यानं त्यांना उघडं पाडण्याचा पूर्ण प्रयत्न करतात. त्यांचं आयुष्यच पूर्ण त्याच याच्यावरती गेलेलं आहे. त्यांचा हा लेख अत्यंत वाचनीय आहे. दर सोमवारी त्यांचा लेख असतो. पौर्णिमा आहे आणि बाबासाहेब याच्यावरती आधारित एक सुंदरसा लेख अशोक भरणे यांचा आहे. अपराध स्वीकार स्वीकृत करून प्रतिबंधाचे पालन करणार करण्यासाठी असतो. म्हणजे त्यांनी सांगितलं की उपोसय म्हणजे जस्ट कन्फेस करणे, म्हणजे एखादी गोष्ट आपल्या हातून जर काही घडली असेल तर त्याला आपण हे करणे, कन्फेस करणे, म्हणजे त्याला सांगणे की बाबा आपल्याकडनं चूक झालेली आहे, वारंवार जर ती होऊ नये याच्यावरती आपण ठर ठरवतो, त्याला आपण कमिटमेंट म्हणतो. आज पान तीन वरती बघूया. स्वतःवर विश्वास ठेवा, जग तुमच्यावर विश्वास ठेवेल, अशा पद्धतीचं आमचं टायटल आहे. आजचा लेख विशेष आमचे मित्र प्राध्यापक अशोक गोळघाटे यांच्यावरती हा अनेक गोष्टींनी परिपूर्ण असणारा हा अशोक कोल्हटकर यांचा हा लेख आहे. आज त्यांचा आमचा आमच्या परिवाराशी संबंध फार जवळचा आहे. आणि तुम्हाला मला अजून एक सांगावं लागेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जेवढे अठराचा जो व्हॉल्यूम तीन निघाले, जवळपास बावीसशे पानं आहेत, त्याच्यामध्ये महत्त्वाचा जर कोणाचा सहवास असेल तर ते अशोक प्राध्यापक अशोक गळवटे गोळघाटे. मी सातत्यानं त्यांना चार वर्ष बघत होतो. सकाळी येणं आणि दिवसभर त्याच्यात बसून बाबासाहेबांच्या अनेक गोष्टीवरती ज्या पद्धतीने प्रत्येक गोष्ट त्याच्यामध्ये ज्या पद्धतीने मांडलेली आहे, तुम्हाला खंड एक, दोन आणि तीन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मराठीचे सर्व खंड अठराचे हे सर्व त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा जर कोणाचा असेल तर अशोक गोळघाटेंचा आहे. आज त्याच्यानंतर एक अनंतयान याच्यावरती डॉक्टर ॲडव्होकेट आनंद खेळकर यांचा एक की जेव्हा वाईट काळ येतो तेव्हा मात्र कोणी कोणी कोण कोण तुम्हाला ओळखायला येतात, की पराभव ज्यावेळेस होतो तुमचा आता सर्व लोक पळून जातात, अशा पद्धतीचा हा लेख. आज त्याच्या शेजारी शूद्रपूर्वी कोण होते हा शोधग्रंथ म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेला शिवरायावरील अन्यायाचा पाढा होता. त्याच्यामध्ये अनेक लोक त्याच्यावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिवरायांच्या अनेक त्यांच्यावरती कसा कसा अत्याचार झाला, अन्याय झालेला याच्यावरती मांडणारा लेख. एकोणीसावे विद्रोह मराठी साहित्य संमेलन संभाजी संभाजीनगर अध्यक्ष अशोक राणा यांचे हे भाषण होतं. आणि औरंग आता इथे औरंगाबाद इथले जो मोठी विद्रोही स सांस्कृतिक कार्यक्रम झाला, चळवळ झाली एकोणीस फेब्रुवारीला, त्याचा संपूर्ण वृत्तांत आणि अध्यक्ष भाषण आज आम्ही छापलेलं आहे. सम अशोक सम्राट यांचे शिलालेख अनेक ठिकाणी मिळालेले आहे, त्याच्यावरती आज लेख संजय सावंत यांचा. आज त्याच्याच बाजूला देवान देवानप्रिय अशोक अशोक चा नाट्यगृहात नाट्य जागरण आज त्यांची समीक्षा लिहिणारा प्रवीण गांगुर्डेचा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे. अशोक सम्राट अशोकाच्या संबंधातला हा नाटक आहे आणि त्याच्यामध्ये ज्या पद्धतीने सर्वच्या सर्व लोकांनी तो साथ दिली आणि उत्कृष्ट नाटक म्हणून त्याला अनेक पारितोषिक मिळालेले. आज पान चारवरती बघूया, राज्यपालाकडून संगीता चव्हाण यांचा गौरव. आमच्या भगिनी बहुजन सौरभच्या एक भागीदारी आहेत आणि आज सातत्यानं आमच्याशी जोडलेले असतात. त्यांचा मोठ राज्यपालांनी सत्कार घडवून आणला. ज्या पद्धतीने त्यांनी अनेक मोठमोठ्या संस्था उभारल्या, शेकडो बायांना ते कामा कामाला लावलं का लावलं, त्याच्यासाठी हा एक त्यांचा सन्मान करण्यात आला. जात ही संकल्पना मानसिक नागेश चौधरी यांचं बोलणं, सुधा बामपल्लीवार यांच्या मुखवटा या काव्यसंग्रहाचे प्रकाशन झाले. त्यावेळेस मी सुद्धा तिथे होतो, उपस्थित होतो. महत्वाचे आज आदिवासी उपवर मुला मुलींचा परिचय मेळावा नागपूर इथे होणार चोवीस एप्रिलला. बी टी ॲक्ट रद्द करण्यासाठी ॲडव्होकेट सुलेखा कुंभारे यांचे निवेदन. बी टी ॲक्ट म्हणजे ब्रिटिश काळाचा तो ॲक्ट नाईन्टीन फोर्टी नाईनचा, ज्याच्या अंतर्गत आज तिथे बुद्धगया इथे जो प्रकार सुरू आहे तो त्याला रद्द करण्यासाठी एक मोठं आंदोलन सुरू आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि फातिमा शेख यांच्या त्यागातूनच महिला घडल्या, कारण त्या जर पुढे आल्या नसत्या तर अजून किती वर्षापर्यंत आपल्याला स्त्रिया कुठे गेल्या असत्या ते सांगणं अवघड आहे. मंडळ कमिशन ही कांशीराम यांची देण, डॉक्टर सुरेश माने मंडल कमिशनला उचललं त्यांनी, कमिशन कमिशन त्यांनी काही केलेलं नाही, देण नाही, त्यांनी तो चांगला विषय उचलून सर्वीकडे केलेले आहे. अखिल भारतीय प्रबुद्ध नाट्य परिषद तर्फे भारतीय जात जात स्वीकार दिन साजरा प्रबुद्ध नाट्य परिषदेतर्फे हा जाण करण्यात कार्यक्रम करण्यात आलेला आहे. अखिल भारतीय प्रबुद्ध नाट्य परिषदतर्फे भारतीय जात स्वीकार दिन हा कार्यक्रम प्रबुद्ध विद्यालय येथे आयोजित करण्यात आलेला आहे. त्याच्याबद्दलची बातमी आम्ही लिहिलेली आहे. शकुंतला मेश्राम यांचे मरणोत मरणोपरांत देहदान, अनेक फार चांगल्या गोष्टी आहेत. माझ्या आईने सुद्धा देहदान केलं होतं, नागपूर मेडिकल कॉलेजमध्ये त्याची डेथ बॉडी आम्ही दिली. पाली भाषा वैश्विक आहे, डॉक्टर चांद राजेंद्र काकडे, म्हणूनच ती सर्वीकडे जगात पसरू शकली, बुद्धिझम पसरू शकलं. जर एखादा वेगळे जर असती तर त्याच्यामुळे तसा परिणाम मात्र झाला नसता. त्या या संदर्भात डॉक्टर तुकडोजी महाराज विद्यापीठामध्ये मधुकर वासनिक पी डब्ल्यू डी कला महाविद्यालय याच्यात महाविद्यालयामध्ये एक या सभेत राजेंद्र काकडे बोलत होते. तसंच आज मैत्रेय बुद्धिविहार परिसरात वृक्षारोपणाचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणामध्ये झालेला आहे. नागपूर इथली बातमी आहे. आणि अध्यक्षस्थानी आमचे परिषदेचे उद्घाटनीय भा डॉक्टर भालचंद्र जैन व महेश देवस देसकर व प्रज्ञा बागडे ह्या उपस्थित होत्या. आज पुन्हा त्याच्याखाली माजी विद्यार्थी मेळाव्यात चौतीस वर्षांनी भरला वर्ग, एक चौतीस वर्षापूर्वी जे जे कोणी त्यांचे मित्र होते, वर्गमित्र, ते सर्वच्या सर्व एकत्रित येऊन पुन्हा टीचर लोकांना बोलवून तिथे एक वर्ग साजरा करण्यात आला. श्रीकृष्ण हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय आमला, विश्वेश्वर, जिल्हा अमरावती येथील सन एकोणीसशे नव्वदच्या बॅचचे दहावीतले सर्वच्या सर्व मुले मुलं मुली एकत्र झाले. आता ते मुलं मुली राहिलेले नाही तीस वर्षानंतर. अशा पद्धत अशा रीत्या बाजूची एक पुन्हा एक छोटी बातमी सुटली होती, ती म्हणजे गोंडी भाषेला आठव्या अनुसूचित स्थान मिळाल्याच पाहिजे. उषा किरण आत्राम एक आदिवासी महिला आहेत आणि सातत्यानं ते आदिवासींचे प्रश्न समोर नेत असतात आणि गोंदिया इथली बातमी आहे. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच तुम्हाला रोजप्रमाणे विनंती करेल की तुम्ही आमच्यासोबत भागीदार व्हा आणि बहुजन सौरभचा जास्तीत जास्त लोकांना कसा उपयोग होईल या संबंधात विचार करा. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम.